कुर्ला कलिना विधानसभा विभाग प्रमुख आमदार मंगेश कुडाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना कलिना विधानसभा शाखा क्रमांक नव्वद तर्फे दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सांताक्रूज पश्चिम कलिना हनुमान मंदिर येथे हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. आयोजक प्रभाग क्रमांक नव्वदचे शाखा प्रमुख गणेश अण्णा रेड्डी यांच्या मार्फत आयोजित करण्यात आलेल्या हळदी कुंकू समारंभात एक हजारी महिलांनी सहभाग घेतला. या प्रसंगी शिवसेना महिला शाखा प्रमुख अश्विनीताई जाधव, युवा अधिकारी हर्ष खंडागळे, युवती अधिकारी ज्योतिका पवार आदीसह शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व स्थानिक नागरिक उपस्थित होते. या हळदी कुंकू कार्यक्रमाचा स्थानिक महिलांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला.
आज जो कार्य गणेश अन्ना रेड्डी जी के माध्यम से हुआ है, स्थानिक बहुत सारे नेता हुए, लेकिन ऐसा जो इन्होंने कार्य किया है शास्त्री नगर कालीना के लिए कोई नहीं कर पाया. ऐसे कई गत वर्षों से बहुत सारे स्थानिक नेता हुए, लेकिन आज जो इन्होंने अपना दवाखाना जो लाके शास्त्री नगर में खड़ा कर दिया है, इसके लिए शास्त्री नगर कालीना के समस्त रहिवासी इनको खूब खूब धन्यवाद देते हैं. पहला ऐसा नेता हुआ जो ऐसा सरकार के बहुत सारी स्कीमें चलती है लेकिन कोई ला नहीं पाता है, बड़ी बड़ी बातें करते हैं, लेकिन उस कार्यक्रम, उस स्कीम को गणेश अन्ना रेड्डी जी ने जमीन पे लाकर ये साबित कर दिया है कि हम चाहेंगे, प्रयत्न करते हैं तो हर एक कार्य संभव है. सरकार की जितनी योजनाएं हैं अगर नेता चाहे तो ला सकते हैं, लेकिन गणेश अन्ना रेड्डी जी के माध्यम से जो ये कार्य हुआ है, अपना दवाखाना आप देख रहे हैं जो आज उद्घाटन हुआ है, और शास्त्री नगर के जनता के तरफ से इनको खूब खूब धन्यवाद है और आगे बढ़ने के लिए इनके पीछे समस्त शास्त्री नगर के जनता खड़ी रहेगी, यही हम इनको शुभेच्छा देते हैं और धन्यवाद देते हैं. ऐसे आप कार्य करते रहिए. जय श्री राम.
कलिना विधानसभेतील लोकसंख्या पाहता इथे स्लम एरिया सर्वात जास्त आहे आणि त्या अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी राबवलेल्या आपला दवाखाना, हिंदू हृदय सम्राट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना ह्यामार्फत सर्वसामान्य जनतेपर्यंत आपण आणलेला आहे. त्याचं आज उद्घाटन झालं आहे आणि खूप चांगला प्रतिसाद जनतेच्या मार्फत आम्हाला भेटत आहे आणि रोगराईच्या दृष्टिकोनाने हे खूप अत्यंत गरजेचं होतं आणि आज त्याचं शुभारंभ झालेला आहे. स्थानिक जनता याचा चांगला फायदा होईल.
या आपल्या शाखा क्रमांक नव्वदमध्ये आम्ही अनेक अनेक दिवसापासून आम्ही आपला दवाखाना उभारण्याची पाहणे ब बघत होतो. तर कुडाळकर साहेबांना आम्ही वा निवेदन केल्यानंतर त्याच्यानंतर आपले आपले दवाखाना उभारण्यात आलं आणि स्थानिक लोकांना तर खूपच फायदा होतो आहे आणि कमी दिवसाला कमीत कमी दीडशे ते दोनशेचं अपेक्षा येत आहेत. तर एकनाथ शिंदे साहेबांचा आम्ही खूप खूप धन्यवाद करतो, जे वॉर्ड क्रमांक नव्वदमध्ये कलिना या विभागात आपला दवाखाना हिंदू सम्राट
विरोध होत असून पण आपण तो उभारला.
उभारले.
जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब, महाराष्ट्राचे तमाम जनतेच्या मनामध्ये वास करणारे आमच्या पक्षाचे मुख्य नेते, डेडिकेट टू कॉमन मॅन सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, <clears throat> तसेच या विभागाचे विभाग प्रमुख सन्माननीय मंगेशजी कुडाळकर साहेब, विधानसभा प्रमुख दशरथजी सकपाळ साहेब आणि आमच्या कालिना वॉर्ड क्रमांक नव्वदचे शाखा प्रमुख सन्माननीय श्री गणेश अण्णा रेड्डी साहेब यांच्या संकल्पनेतून आणि एकाच्या विचारातून एक अत्यंत असं सुस सुसज्ज आणि एक जनतेसाठी उप उपयोगी असा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याचा आज साहेबांच्या हस्ते लोकपर लोकार्पण सोहळा झाला. खरंच सर सांगायचं म्हटलं तर जेव्हा ही संकल्पना चालू झाली की इथे या आपल्या विभागामध्ये हा आपला दवाखाना आण आणायचा आहे, त्या संकल्पना खूप चालू चांगली होती, त्या संकल्पनेतून सुरुवात केली. परंतु हा दवाखाना उभा राहण्यापर्यंत आम्हाला जे कष्ट सहन करायला लागले, इथले जे स्थानिक इथले जे स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत, जे आता इथले स्थानिक आमदार आहेत, नगरसेवक आहेत, त्यांनी आम्हाला दवाखाना बांधण्यासाठी जो त्रास दिला त्या त्रासांना त्यांना पूर्ण उरून त्यांना पुरून त्यांना गाडून आज हा आम्ही लोकार्पण सोहळा इथे जाहीर केलेला आहे. मी आपल्या माध्यमातून त्यांना एक चांगला संदेश देऊ शकतो की तुम्ही चांगलं काम कराल तर आम्ही तुम्हाला मदत करू, पण आम्ही जर जनतेसाठी चांगलं काम करत असाल आणि तुम्ही जर आमचे पाय ओढायचा प्रयत्न कराल तर आम्ही शिवसैनिक आहोत. बस. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. कलिना विधानसभा शाखा क्रमांक नव्वदच्या वतीने आज माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मरणार्थ आपल्या दवाखान्याचे उद्घाटन झालेले आहे. लोकार्पण सोहळा थाटामाटात पार पडलेला आहे. त्याचबरोबर या सोहळ्यानिमित्त महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम शाखा क्रमांक नव्वदचे शाखा प्रमुख श्री गणेश अण्णारेड्डी व महिला शाखा प्रमुख सौ अश्विनी जाधव यांच्या नेतृत्वाखाली आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील महिलांसाठी आयोजित करण्यात आला होता. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमामध्ये महिलांना स्नेहपूर्ण हळदी कुंकवाचा मान देऊन, त्याचबरोबर हळदी कुंकवाचा सवाण देऊन आज त्यांना देखील आजच्या कार्यक्रमामध्ये आम्ही सहभागी करून घेतलेला आहे. त्याचबरोबर कलिना विधानसभामध्ये स- स्थानिक रहिवाशांसाठी लव जवळच्या जवळ हॉ- हॉस्पिटल दवाखाना देखील आज लोकार्पण झालेला आहे. नितांत या हॉस्पिटलची गरज होती लोकांना. रात्री मध्यरात्री आम्हाला वाकोला, सांताक्रूज अशा ठिकाणी हॉस्पिटलला जावं लागत होतं, पण आता जवळच्या जवळ हा हॉस्पिटल इथे सुरू करण्यात आलेला आहे. त्याबद्दल आमचे विभाग प्रमुख विभा आमदार श्री मंगेशजी कुडाळकर, त्याचबरोबर आमचे शाखा प्रमुख श्री गणेशजी अण्णारेड्डी यांचे आम्ही सर्व स्थानिक पदाधिकारी सर्वजण एकत्रित येऊन मनपूर्वक आभार मानितो व त्यांच्या पुढील कार्याच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रथम जय महाराष्ट्र सगळ्यांना. मी ज्योतिका पवार, कलिना शाखा नव्वदची युवती शाखा अधिकारी. आज इथे एक आपल्या दवाखान्याचं उद्घाटन झालेलं आहे. सोबतच अ, महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम पण ठेवण्यात आलेला आहे. तर मी सगळ्या महिलांच्या वतीने आमचे शाखा प्रमुख श्री गणेश अण्णा रेड्डी आणि मंगेश कुडाळकर सर, ज्यांच्यामुळे हे सगळं होत आहे, या सगळ्यांचा आभार मानते. धन्यवाद.
अ, पहिलं मी बोलते जय महाराष्ट्र. कल्याण विधानसभा अ, शाखा क्रमांक नव्वद अ, शाखा प्रमुख मी बोलते. आज आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि आपल्या इथं बघतायच तुम्ही, ओपनिंग झालेलं आहे आपल्या स म्हणजे सरकारी दवाखान्याचं वगैरे. आणि आपल्या मंगेश कुडाळकर मंगेश कुडाळकर साहेबांनी आपल्याला ओपनिंग आपलं दवाखान्याचं ओपनिंग करून दिलं आहे, ओपनिंग करून दिलेलं आहे. आणि आम्हाला ग काय ते दवाखान्याची गरज होते म्हणून आम्ही त्यांना सांगितलेलं आम्हाला the the- दवाखाना पाहिजे, तर त्यांनी अ, केले, त्याबद्दल मी धन्यवाद मानते. आणि त्याचप्रमाणे आम्ही मोठ्या संख्येने हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचप्रमाणे महिलांचा बी आम्हाला सपोर्ट आहे. हळदी कुंकवाचा अ, कार्यक्रम घेऊन आम्ही ओपनिंगचा कार्यक्रम घेऊन दोन्ही सोबत का कार्यक्रम घेतलेला आहे, त्याबद्दल मी धन्यवाद मानते.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।